नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आदिवासी विकास महामंडळ यांच्या अंतर्गत शासनामार्फत आकृतिबंध जो आहे रिक्त पदांसाठीचा तब्बल नऊशे पन्नास पेक्षा जास्त जागांसाठीचा रिक्त पदांचा आकृतिबंध हा नवीन शासन निर्णय जाहीर केला आहे. आकृतिबंध मंजूर करण्याबाबतचा शासन निर्णय जी आर आहे हा काल जाहीर करण्यात आला आहे. एकूण नऊशे पन्नास पेक्षा जास्त जागा असून याबाबतची जाहिरात जी आहे ही लवकरच जाहीर केली जाणार आहे. कधीपर्यंत जाहिरात येऊ शकते, कोणकोणती यामध्ये पर्याय आहेत, कशा पद्धतीने आकृतिबंध हा मंजूर झाला आहे, सगळी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये जाणून घेऊयात. तत्पूर्वी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल लगेचच सबस्क्राईब करून घ्या. डिटेलमध्ये पाहूयात संपूर्ण जी आर काय माहिती आहे यामध्ये पाहू शकता. तुमच्या समोर आदिवासी विकास विभागाच्या अधिपत्याखालील महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळ जे आहे पाहू शकता, आदिवासी विकास विभागाच्या अधिपत्याखालील महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळ मर्यादित नाशिक आस्थापनेवरील पदांचा सुधारित आकृतिबंध हा निश्चित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. कधीचा आहे पाहू शकता, आदिवासी विकास विभाग यामध्ये स्पष्टपणे नमूद आहे आणि तारीख आहे दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. डिटेलमध्ये पाहणार आहोत. प्रस्तावना, पहिल्यांदा प्रस्तावना असेल तर डिटेलमध्ये प्रस्तावना पाहूयात. यामध्ये तर शासन निर्णय डायरेक्टली आपण चेक केला तर पाहू शकता, आदिवासी विकास विभागाच्या अधिपत्याखालील महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळ मर्यादित नाशिक या महामंडळाकरता पदांचा जो सुधारित आकृतिबंध आहे संदर्भ क्रमांक एक ते तीनच्या शासन निर्णयान्वये निश्चित करण्यात आला होता. आणि वित्त विभागाच्या उपरोक्त अनुक्रमांक चार ते सहा येथील शासन निर्णयान्वये प्रशासकीय विभाग व त्यांच्या अधिपत्याखालील कार्यालयातील मंजूर पदांचा आढावा घेऊन सुधारित आकृतिबंध हा निश्चित करण्याबाबत सूचित करण्यात आले होते. आणि या अनुषंगाने हा शासन निर्णय आहे. पाहू शकता डिटेलमध्ये पाहूयात. महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळाच्या आस्थापनेचा सुधारित आकृतिबंध हा निश्चित करताना काळाच्या ओघात बदललेल्या परिस्थितीस तोंड देण्यासाठी महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळाच्या क्षेत्रीय कामकाजाचे व्यवस्थापन करण्यासाठी आवश्यकतेनुसार सांख्यिकी विभागासाठीची माहिती आणि तंत्रज्ञान लेखापरीक्षण करण्यासाठी आवश्यक असलेल्या कर्मचारी वृंदाची सखोल तपासणी करून महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळ मर्यादित नाशिक महामंडळाकरता एकूण आठशे नऊ पदे निम पाहू शकता बाह्य यंत्रणेद्वारे नियमित पदे व बाह्य यंत्रणेद्वारे घ्यायच्या एकूण एकशे सत्याहत्तर म्हणजे आठशे नऊ जी पदे आहेत, आठशे नऊ पदे ही नियमित पदे आहेत आणि एकशे सत्याहत्तर ही बाह्य स्रोताद्वारे एकूण नऊशे पन्नास पेक्षा जास्त जागा होतात पाहू शकता. आणि या सेवा सुधारित आकृतीबंध या शासन निर्णयामुळे जाहीर करण्यात येत आहे. म्हणजे नऊशे पन्नास जागांसाठीचा हा आकृतीबंध निश्चित झालाय. महत्वाची बाब, महत्वाची गोष्ट म्हणजे एकदा का आकृतीबंध निश्चित झाला की त्याच्यानंतर ना पुढच्या एक ते दीड महिन्यामध्ये शंभर टक्के जाहिरात जी आहे ही येतेच. तर याबाबत कोणकोणती संवर्ग आहेत, वेतन स्तर कसा आहे, जुन्या आकृतीबंधानुसार एकूण किती मंजूर पदे होती आणि सुधारित जो आकृतीबंध आता नवीन जाहीर जाहीर झालाय या आकृतीबंधानुसार एकूण किती बंदे पदे जी आहेत ही मंजूर आहेत हे डिटेलमध्ये चेक करूयात. पहिलं पद तुमच्या समोर व्यवस्थापकीय संचालक, तर या पदासाठीचं संवर्ग पद आहे. तर यामध्ये गट संवर्ग, गट अ ब क ड, तर इथे किती संवर्ग आहेत आपण चेक करणार आहोत साडेनऊशे जागांसाठी. तर जुन्या आकृतीबंधानुसार एक जागा होती, सुधारित आकृतीबंधानुसार सुद्धा एकच जागा आहे. महाव्यवस्थापकसाठीची वेतन श्रेणी दाखवले, गट संवर्गाची एस तेवीस आहे, खूपच जास्त पाहू शकता, चार पदे ठरल्याप्रमाणे. त्याच्यानंतर ना प्रादेशिक व्यवस्थापक एस ट्वेंटीची वेतन श्रेणी आहे, एकूण नऊ जागा जुन्या आकृतीबंधानुसार होत्या, एक कमी झाले, आठ आहेत. वरिष्ठ व्यवस्थापक साठीची एस ट्वेंटी वेतन श्रेणी आहे, एस वीस एकच जागा. वरिष्ठ व्यवस्थापक लेखा ह्या अगोदर एकही पद नव्हतं, एस ट्वेंटी छप्पन्न शंभर एक सत्याहत्तर पाचशे एक पद आता यामध्ये आहे, एकूण पंधरा झाल्या गट संवर्गाच्या. गटबसाठी पाहू शकता उपप्रादेशिक व्यवस्थापक एस पंधरा वेतन श्रेणी पंचवीस बत्तीस, व्यवस्थापक प्रशासकीय यासाठी एस पंधरा वेतन श्रेणी आहे, बावीस जुन्या होत्या, पंधरा झालेत, कमी झाल्या, ते वाढलेत. त्याच्यानंतर ना व्यवस्थापक लेखा एस पंधराची वेतन श्रेणी अकरा जागा अगोदर होत्या, आता दहा आहेत, म्हणजे एक कमी झाले. त्याच्यानंतर ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उच्च श्रेणी लघुलेखक हे पद या अगोदर होतं, एस पंधरा वेतन श्रेणी होती, एक जागा होती, मात्र आता ते मृत संवर्ग घोषित करण्यात आलं आहे. त्यामुळे या नवीन सुधारित आकृतीबंधानुसार यामध्ये पदे असणार नाही आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्यासाठी आपण गट क आणि गट ड संवर्ग हे सगळ्यात महत्त्वाचे असतात, तर त्यामध्ये किती जागा आहेत हे डिटेलमध्ये चेक करूयात. गट क आणि गट ड संवर्गाची शैक्षणिक पात्रता ही पदवी परीक्षेच्या दर्जाच्या समान असते. तर पहिलं जे पद आहे उपव्यवस्थापक, तर यासाठी जी पाहिली तर आपण जी वेतन श्रेणी आहे एस चौदा, जवळजवळ सगळ्यांसाठी गट क संवर्गाची वेतन श्रेणी एस चौदा आहे. उपव्यवस्थापकसाठीच आपण जर चेक केलं इथे तुमच्या समोर तर सत्तेचाळीस जागा अगोदर होत्या, चार कमी झालेत म्हणजे त्रेचाळीस आहेत. विपणन निरीक्षकसाठीच्या एस चौदा वेतन श्रेणी अडतीस सहाशे एक बावीस आठशे एकशे चव्वेचाळीस जागा या अगोदर होत्या, खूपच कमी झालेत, पंच्याऐंशी जागा फक्त सुधारित आकृतीबंधानुसार.
त्यानंतर ना लेखापाल या पदासाठी सत्तावन्न जागा, त्या त्यामध्ये सुद्धा पाहू शकता जवळजवळ पन्नास टक्क्यांनी कमी झालेत, एकूण तेवीस जागा ही सुधारित आकृतीबंधानुसार भरल्या जातील. वेतनश्रेणी सेम आहे एस चौदाचीच. पुढे सहाय्यक व्यवस्थापकसाठीचे एकूण अठरा, हा संवर्ग जो आहे संपूर्णपणे हा मृत संवर्ग घोषित करण्यात आला आहे. लघुलेखक निम्नश्रेणी सुद्धा एक जागा होती, मृत संवर्ग घोषित झाला आहे. त्याच्यानंतर उपलेखापालसाठीची एस आठची वेतनश्रेणी पंचवीस पाचशे ते एक्क्याऐंशी शंभर इतकी वेतनश्रेणी आहे. एकूण तेहतीस जागा संपूर्ण वाढलेत, या अगोदर एकही जागा नव्हती. उपलेखापालसाठीच्या तेहतीस जागा आता जाहीर झालेल्या आहेत. त्याच्यानंतर ना वरिष्ठ सहाय्यकसाठी एक्कावन्न जागा होत्या, आता पन्नास आहेत. वेतनश्रेणी एस आठची आहे. लघुटंक लेखकसाठीची जी वेतनश्रेणी आहे एस आठची आहे आणि एकूण तीन जागा होत्या. मात्र पाहू शकता हे सगळे जे संवर्ग आहेत मृत संवर्ग घोषित केलेत. आता मृत संवर्ग जे घोषित करण्यात आले आहेत त्या एकशे सत्याहत्तर आपण अगोदर सुरुवातीला पाहिलं होतं, तर ते एकशे सत्याहत्तरच्या जागा आहेत. एकशे सत्याहत्तर सुरुवातीला दाखवलेल्या बाह्य सूत्राद्वारे घ्यायची पदे. तर यामध्ये जर आपण एक गोष्ट नमूद केली, एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल तर यामध्ये जे मृत संवर्ग घोषित केलेली पदे ही बाह्य स्रोताद्वारे कंत्राटी पद्धतीने भरली जातात, त्यामुळे ही मृत संवर्ग आता सुधारित आकृतीबंधानुसार घोषित करण्यात आली आहे. म्हणजे पाहू शकता हळूहळू जी सरकारी शासनाचे जे पदभरती आहे ही कंत्राटी पद्धतीने राबवली जात आहे. थोडी का होईना पाहू शकता शंभर टक्के मधली जवळजवळ तीस ते चाळीस टक्के का होईना ही पदभरती जी आहे कंत्राटी पद्धतीने राबवण्यास सुरुवात झाली आहे. तर पुढे पाहूयात कोणतं पद आहे. लघुटंक लेखक पाहिला मृत संवर्ग, त्याच्यानंतर वीज तंत्री, स्वागतिका आहे, वाहन पर्यवेक्षक पर्यवेक्षक, तर यासाठी सगळी वेतन श्रेणी होती एस साठ आणि एस सात, तर या सगळे मृत संवर्ग घोषित झालेत. त्यानंतर कनिष्ठ सहाय्यक लिपिक आणि टंकलेखक नवीन पदनाम आहे. लिपिक तथा विक्रेता वेतन श्रेणी इथे पाहू शकता एकशे अठरा आणि एकशे वीस, एकशे एकोणीस जागा यासाठी असतील. टंकलिपिकसाठीची जी एक्कावन्न जागा होत्या ह्या मृत संवर्गामध्ये घोषित झालेत. त्याच्यानंतर रोखापालसाठीच्या एक्केचाळीस जागा होत्या, एक कमी झाले चाळीस आहेत. गोदामपालसाठीच्या ऐंशी जागा होत्या, इथे वाढलेत तब्बल एकशे सत्तावीस, पन्नास टक्के त्याच्यामध्ये वाढ झाले, एकशे सदतीस जागा नवीन असतील. त्याच्यानंतर प्रतवारीकारसाठी तीनशे पासष्ट होत्या, कमी झालेत एकशे अठ्ठ्याण्णव जागा नवीन सुधारित आकृतीबंधानुसार भरल्या जातील. तर एकूण गटक संवर्गामध्ये जुन्या आकृतीबंधानुसार एक हजार त्र्याण्णव होत्या, मात्र आता आठशे नऊ आहेत आणि त्याच्यानंतर एकशे सत्याहत्तर जागा आता बाह्य स्रोताद्वारे भरल्या जातील. म्हणजे ह्या आठशे नऊ झाली ही नियमित पदे झाली.
आता पुढे जी एकशे सत्याहत्तर जागा आहेत त्या बाह्य स्रोताद्वारे. त्याच्यानंतरची पुढची अपडेट आहे महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळ मर्यादित नाशिक महामंडळाच्या यापूर्वीच्या बाराशे अठ्ठ्याण्णव पदापैकी लघुलेखक उच्च श्रेणी एक पद होतं, सहाय्यक व्यवस्थापक अठरा पदे, लघुलेखक निम्न श्रेणी एक पद आहे, लघुटंक लेखक साठीची तीन पदे, वीज तंत्री साठीची अकरा, त्याच्यानंतर स्वागतिका एक पदे आपण सांगितलं होतं, वाहन पर्यवेक्षक एक, टंकलिपिक साडेशे एक्कावन्न सगळं सांगितलेलं आहे. तर सगळे जे एकूण दोनशे ब्याण्णव ही नियमित पदे या अगोदर भरली जात होती जुन्या आकृतीबंधानुसार. लक्षात ठेवा, जुन्या आकृतीबंधानुसार. तर त्याच्यामध्ये ही नियमित पदे मृतसंवर्ग घोषित करून त्या दोनशे ब्याण्णव पदांसाठीची नवीन एकशे सत्याहत्तर पदे जी आहेत आता ही बाह्य स्रोताद्वारे भरली जाणार आहेत. तर यामध्ये कोणकोणती पदे आहेत ती सुद्धा चेक करूयात. बाह्य स्रोताद्वारे जी एकशे सत्याहत्तर पदे येतील ती कोण कोणती असतील, दोनशे ब्याण्णव पदे. तर याच्याबद्दलची मृतसंवर्ग झालेली, निरसित झालेली ही पदे जी आहेत सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू इतर कारणामुळे रिक्त झाल्यानंतर ही ऑटोमॅटिकली ही पदे जी आहेत निरसित होतील आणि ती नियमित पद्धतीने भरली जाणार नाही आहेत यापुढे. तर ती पदे जी आहेत ही बाह्य स्रोताद्वारे येतील. तर इथे दिलेलं आहे वाहन चालक आहे त्रेचाळीस पदे जी आहेत बाह्य स्रोताद्वारे बाह्य यंत्रणेद्वारे घ्यायचा जो मनुष्यबळ सेवा आहे त्रेचाळीस, वाहन चालक साठीची, टॅली लेखापाल साठीचे बारा, शिपाई संवर्गासाठीचे ब्याऐंशी आणि रखवालदारसाठीचे चाळीस. आता सगळ्यात महत्त्वाचं ही जी पदभरती आहे ही लवकरच टी सी एस किंवा I B P एसद्वारे राबवली जाईल. एकशे सत्याहत्तर जागांसाठीची ही वेगळ्या पद्धतीने होईल. गटक संवर्गाची, गड्ड संवर्गाची कदाचित वेगळ्या पद्धतीने होऊ शकते. तर या पद्धतीने तब्बल नऊशे पन्नासपेक्षा जास्त जागांसाठीचा आदिवासी विकास महामंडळाच्या आधिपत्याखाली असलेल्या महाराष्ट्र राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळ अंतर्गत ही पदभरती जी आहे साडेनऊशेपेक्षा जास्त जागांसाठीची लवकरच जाहिरात जी आहे ही जाहीर होऊ शकते. आकृतीबंध निश्चित झालाय, आकृतीबंध मंजूर झालाय, याचा अर्थ ही पदभरती जाहिरात लवकरच उपलब्ध होऊ शकते. तर या सगळ्या ज्या अत्यंत महत्त्वाच्या अपडेट आहेत मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.